रामराम शेतकरी मित्रांनो, आताची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात नाशिक जिल्ह्यामधून. कृषी उत्पन्न बाजार समितीत प्रचलित पद्धतीने कांदा खरेदीचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेले आदेश धुडकावत कांदा व्यापाऱ्यांनी खाजगी जागेत सुरू केलेल्या कांदा लिलाव प्रकरणी सोमवारी जिल्ह्यात नियुक्त करण्यात आलेल्या 12 पथकांनी ठिकठिकाणी जात चौकशी करत तपासणीही केली. त्यामुळे व्यापाऱ्यावर काय कारवाई होते याकडे लक्ष आता केंद्रित झाले आहे. पणन विभाग व संबंधित बाजार समितीची कोणतीही परवानगी न घेता जिल्ह्यामध्ये लासलगाव, बागलान, वणी, उमराणे, सायखेडा, नांदगाव, चांदवड, कळवण, देवळा, मनमाड, अंदरसूल, नायगाव येथे व्यापारी असोसिएशनने पुरस्कृत खाजगी जागेवर शेतीमाल लिलाव हे सुरू केले. विनापरवानगी सुरू झालेली ही केंद्रे बेकायदा असून त्यावर कारवाईसाठी तक्रार अर्ज व निवेदने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे प्राप्त झाली होती. त्यामुळे या चौकशीसाठी जिल्ह्यात 12 पथके नियुक्त करण्यात आली होती. सोमवारी या पथकातील अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील काही खाजगी खरेदी केंद्राची तपासणी करून नोंदी घेण्यात त्यांच्या आल्या. तर मित्रांनो, चौकशीसाठी नियुक्त केलेल्या समितीचे अधिकारी कांदा खरेदी केंद्रावर माहिती घेण्यासाठी पोहोचले असता आमच्यावरच असा अन्याय का, त्यानंतर आम्ही आपल्या भावना जाणून घेण्यासाठी आलो आहोत असे समितीच्या सदस्यांनी सांगितल्यावर शेतकऱ्यांचा काहीसा रोष यामुळे कमी झालेला आहे. तर मित्रांनो, कोणत्या मुद्द्यांच्या आधारे तपासणी केली ते पाहूयात. शेतमाल खरेदी विक्री केंद्र सुरू करण्यासाठी संबंधिताकडे वैध परवाना आहे का? शेतमाल खरेदी विक्री केंद्रातील खरेदीदार व्यापारी यांच्याकडे वैध परवाना आहे का? तपासणी तारखेअखेर या केंद्रावर झालेली एकूण शेतमाल खरेदी, खरेदीदार व्यापारी यांनी बाजार फी, देखरेख खर्च भरणा केलेला आहे का? या मुद्द्याच्या आधारे तपासणीही करण्यात आली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.